Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्लॉग हा लेट पोस्ट आहे, म्हणजे मी सासरी गेले होते. मग दीदी, माझा म्हणजे अमित दादा, माझा दीर, आम्ही सगळे एकत्र होतो गणपतीच्या वेळेस. मग आम्ही काय केलं, कुठं फिरलो, दीदीला रक्षाबंधनसाठी काय गिफ्ट घेतलं आणि काय मजा मस्ती केली, सगळं ह्या व्लॉगमध्ये आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
काळे, तुमच्या घरावरनं अमेरिकेचं विमान गेलतं ना?
का रे?
हा,
या दोघांसोबत राहून तशी बोलले, मला इंग्लिश येत नाही.
मम्मी म्हणत होती फॉरेनर सारखी कम कम म्हणते.
केस तसेच केले होते ना, मला म्हणत होते.
हा हा ना, कम कम ॲरॉन, कम कम, मामीला म्हण कम कम.
Let dance. So guys, इथे दीदी आणि मी ना पहिले डान्सची प्रॅक्टिस करत होतो, कारण आम्हाला दोघींना करायची होती चिक मोत्याची सॉन्गवर रील, दीदीला आणि मला सोबत. तर आम्ही दोघींच्या स्टेप मॅचिंग करत होतो आणि आधी मला चिडवत होता की माझी बहीण तुझ्यापेक्षा जास्त चांगला डान्स करते वगैरे. आणि इथे दीदीला खूप आनंद झाला होता, कारण तिच्या स्टेप बरोबर झाल्या होत्या आणि परफेक्ट तिला जमलं होतं ना. आता सांगते की गणपती आला पाहिजे, साईडचं काही घेऊ नको, फक्त आम्हाला दोघींना घे आणि गणपती घे, असं आमचं सगळं डिस्कशन चालू होतं. आणि खूप मज्जा येते ॲक्च्युली माझ्या नंदेसोबत व्हिडिओ काढायला, कारण त्या ती खूप दीदी खूप एन्जॉय करते आणि खूप छान मला म्हणजे ना तिचं आणि माझं बॉन्डिंग खूप छान छान जमतं. काही पण असू दे, खूप मज्जा येते आम्हाला दोघी सो दोघींना सोबत असल्यावर. गोव्याला गेलो तेव्हा पण आम्ही डान्स केलेले दोघींनी मिळून, आणि इथे पण जेव्हा भेटतो तेव्हा आम्ही डान्स करतच असतो. दीदीला पण आवडतं आणि मला पण आवडतं. दोघी पण परफेक्ट नाही आहे, बट आम्हाला खूप छान वाटतं. सो प्रॅक्टिस करून आम्ही डान्स केला पण आणि तो रील पण मी पोस्ट केलेला आहे. तर तो रील तुम्ही तर बघितलाच असेल. इथे आम्ही प्रॅक्टिस कसं करतोय हे चाललं होतं आणि याच्यानंतर आम्ही शॉपिंगला जाणार होतो.
हा
दे इकडे दे.
हॅपी बर्थडे म्हण.
काय निघलं निघलं झालं.
बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कुणाचं?
पण
मामीच आहे.
अरे तो आता माझ्या गालात मारून मला म्हणत होता हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे.
हा.
अरे माझा नाहीये तरी गालात मारून हॅपी बर्थडे. पडशील आरू, पडशील. आता नाही पडायचं, नीट बस.
जीजू संडे को जा रहे हो ना?
नहीं नहीं,
संडे को ही जा रहे हैं.
उसको आने दो सर.
जो तू सडनली
सुनील नहीं, मैं खाली तुझे बताया सुनील जा सकते हैं क्या?
आम्ही चाललोय झुडिओमध्ये आणि मनाच्या घरी पण जाणार आहोत. तर आता आवरलंय सगळं. दीदी आणि मी डान्स पण केलेला आहे. आता निघालोय झुडिओला.
अगो बाई, आजीच्या आवाजाला ओळखताय.
बाहेर जायचं.
मॅचिंग मॅचिंग झालेत बाबा आणि विदू.
एकदम परफेक्ट.
Matching matching.
ये ये बस बस.
करा इथे इथे बसून बोला करा.
काय आम्ही इथंच बसणार, कुठं नाही जाणार.
घातली थोड्या वेळात तोंडात. त्या बघ गेलीच.
आपण कशात घ्यायचं? दीदी तू कशात घेते आता? तो गाईज, आम्ही मनाच्या घरून डायरेक्ट आलो आहे झुडिओमध्ये आणि आमची चालली शॉपिंग. दीदीला रक्षाबंधनचं हो वापरते ती बघतीये. तर आम्ही शॉपिंग करतोय, दीदीला ह्याची शॉपिंग करून देतोय रक्षाबंधनची. मी पण शॉपिंग करते.
आवडला होता ना तो कॉड सेट बघ.
नको.
बरं दुसरं काय तर बघ तुला काय घ्यायचं. ए, ही पॅन्ट, ही पॅन्ट ऑफ व्हाईट.
तर गाईज दीदीसोबत आम्ही सुद्धा शॉपिंग केली मनाने आणि मी. तर हा मी टॉप बघत होते, बट नंतर माझ्याकडं ग्रीन ग्रीन खूप झालं म्हणून मी घेतलं नाही, पण छान दिसत होता. आईंना पण आवडलेला, आईंना पण दाखवलं होतं, तर त्या घे बोललेल्या, बट नंतर म्हटलं नको, सगळंच ग्रीन होतं.
घे काय पाहिजे ते घे. बर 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 घे घे घे.
आरतीला फोटो पाठवते ते.
एक्सेल
हा दीदी आता छान दिसतंय. आई बघ.
एसी मध्ये थंड बसतंय त्याने, शांत बसतंय त्याने.
इथं शॉप बंद झालंय, बिल करायचंय, ते वरडायला लागले.
ला आरानला किती घाम येते, किती घाम येते.
हा
दोन जीन्स घेतल्यात,
हा, आणि टॉप
एकच टॉप घेतला,
भेटला नाही का तुला आवडतंय तसं?
तो पण मी आता घाललाय घेतलाय, कारण आता मी जो आणलाय ना त्याला इस्त्री करायची आहे ना, आता आपल्याकडे वेळ नाहीये.
बर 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 बर. हा, बर बर बर, चालेल,
मग चालेल ना तो घातला तर? बघा.
जसं तुझी इच्छा.
Hey Glenn, I saw you, huh? Don't tell lies.
मावशी लाडू.
मावशी, मावशीचा लाडू. तो गाईज आम्ही आलो आहे, पोचलो आहे आणि आता सगळी फॅमिली भेटायला लागलेत. छान दिसताय तुम्ही दोघं,
भूल गए तू.
फुल फॅमिली.
फुल फॅमिली, म्हणूनच व्हिडिओ चालू केला. हो
तू नाही आहे ना पण त्या व्हिडिओत.
हो, येईल येईल, थांबा पुढे घे रे बाबा.
जा मावशीला भेट पहिला.
मावशीला भेटले आम्ही पण. अयो
हाँ, उसके दादा बाबू दादा
थांब, मी कुणाला नाही भेटले, थांब. हे गप्प आहे.
तेरा कपड़ा संभाला, उसने डायपर नहीं पहना, हजार तेरा पूरा पीला पीला.
आधी आम्ही
आशुताई
You go with Babu Dada. Babu, you want to go to play zone with me?
तुझ्यासारखी उभी राहिली बघ ती, म्हणून तिला मी सरळ करत होती अशी करून.
मस्त एकदम, मस्त एकदम.
किती बारीक होता. अरे तू जिमला जातो का नाही?
नाही,
ढेर बघ त्याचं, तू ढेर बघ तू. हे बघ.
प्रॉपर्टी गोळा करणं चालू आहे.
प्लीज आम्ही पोहोचलो आहे हॉटेलला जेवायला. कुठे आहेत हे लोक? काय रे? आ
ग्लास ग्लास
ग्लासच बघ तू, ग्लासच बघ तू फक्त.
जाताना विचारू ग्लास. अरे तुला ते काय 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 ठेवायला करायला म्हणतोय मी, जाताना विचारू.
कशाला नको, मला नाही लागत. <laughs> हा आई, हो
तिकडेच बसायचं.
मस्त आहे. कुठे बसले? हो खूप छान. दादा आणि मना आणि दीदी.
त्या गाडीमध्ये एक जण बसले होते. मी गाडीत जाऊन बसलो आणि मग लगेच असं असं मान इकडे केली, लगेच रील्स रील्स म्हणून जोर जोरात वरडली. मग मी दरवाजा उघडला तर डायरेक्ट पडदाच ओढून बाजूला.
जेवण का जेवण करून पटकन येऊ, खेळायचं असेल तर चालू असतं बारा वाजेपर्यंत हे. चला.
खाना पीना छोड़ के सब यहाँ पे खेल रहे हैं. हमने भी खेला.
Like and subscribe
The video.
He's also American, you know that? He's American.
Yes, I know.
Yes, sir.
I know, I watch his videos.
Eat this. First you finish that, then we'll eat rice, okay?
मी घेतलंय बघ की पहिला.
ए आजी, याला घे, याला घे, याला घे. हाय जीजू.
हाय जीजू, जीजू.
खाना खाओ, खाना पहिले.
हाय राहुल, हाय ग्लाइन.
सो गाईज, जेवण झालेलं आहे आमचं आणि आम्ही चाललोय घरी.
हा, सांगितलं.
घरचे.
चाललो घरी, चाललो घरी. अयो, परत मार, परत मार, परत मार. पाचचं नाही दिसत आहे.
तिने काय केलं माहिती का?
दाखवा. आता आता दिसलं का?
ए पिल्ल्या, लेफ्ट राईट हात असं करताय ना यार तुम्ही. हा, मग करा ना. ए शट अप.
सो गाईज, दीदीबरोबर आणि पिलूबरोबर डान्स केला छान छान आणि मग मस्त जेवण वगैरे करून आम्ही गेलो घरी. असा होता आजचा दिवस सगळा माझा सासरी. खूप मज्जा आली, खूप छान एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. बाय.
आम्ही चांगलं जे विचार करून आलो होतो त्याच्यावरून तुम्हाला शिफ्ट केलंय ग.
तुमचा पण करू म्हणा, पण पहिले
आपण ते पण करूया. आग लगे.
आग लगे.
लवकर लवकर लवकर.
अरे, उभं करा, उभं करा, आम्ही नाचतो.